मराठवाड्यातल्या मतदारसंघांमध्ये औरंगाबादमध्ये शिवसेनेचे संदीपान भुमरे यांनी निकटचे प्रतिस्पर्धी इम्तियाज जलील यांच्यावर एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांनी पराभव केला. उस्मानाबादमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी शिवसेनेच्या अर्चना पाटील यांचा पराभव केला. परभणीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय जाधव एक लाख सेहेचाळीस हजारहून अधिक मताधिक्यानं पुढे आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांच्या विरुद्ध त्यांनी आघाडी घेतली आहे. लातूरमध्ये काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे आघाडीवर आहेत. इथं भाजपाचे उमेदवार सुधाकर शृंगारे आहेत. हिंगोलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नागेश पाटील आष्टीकर एक लाखाहून अधिक मतांनी विजयी झाले. जालन्यामध्ये केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी पिछाडीवर टाकलं आहे. नांदेडमध्ये भाजपाच्या प्रतापराव चिखलीकरांच्या विरोधात काँग्रेसचे वसंतराव चव्हाण आघाडीवर आहेत. बीडमध्ये महायुतीच्या पंकजा मुंडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनावणे यांच्या विरुद्ध आघाडीवर आहेत. मात्र इथली लढत अत्यंत अटीतटीची सुरू आहे.